तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह, बदलीची मागणी तीव्र. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी जळगाव जामोद वन परिक्षेत्रातील कामकाजावर गंभीर आरोप होत आहेत. नागरिक आणि सामाजिक संघटनांनी वन परिक्षेत्र अधिकारी काले यांच्या तात्काळ जिल्ह्याबाहेर बदलीची मागणी केली आहे. ही मागणी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख साईद शेख कदीर यांनी उपवनसंरक्षक, बुलडाणा यांच्याकडे केली आहे. स्थानिक पातळीवर वाढत चाललेल्या वनगुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. काले हे पदभार स्वीकारल्यानंतर वनगुन्ह्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचा आरोप करण्यात येत आहे. जंगलातील सागवान वृक्षांची अनधिकृत तोड ही सर्वात गंभीर समस्या बनली आहे. अनधिकृत सागवान तोड आणि दुर्लक्षाचे आरोप. जळगाव जामोद वन परिक्षेत्रातील जामोद राऊंड हद्दीत गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात सागवान वृक्षांची बेकायदेशीर तोड झाल्याची माहिती वनरक्षक आणि वनमजुरांकडून मिळाल्याचे सांगितले जाते. स्थानिकांनी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अनेकदा फोनवर कळवले असतानाही वन परिक्षेत्र अधिकारी प्रतिसाद देत नाही, असा आरोप आहे. इतकेच नाही तर माहिती अधिकारांतर्गत मागितलेली माहितीही दिली जात नसल्याचे सांगितले जाते. जबाबदारीपासून पळवाट. सांगितले जाते की वेळेवर फोन उचलून योग्य कारवाई केली असती तर अनेक वनगुन्हे टाळता आले असते. मात्र अधिकाऱ्यांचा प्रतिसाद मिळाल्याने हे गुन्हे घडत राहिले. या निष्क्रियतेमुळे जनतेत प्रश्न निर्माण झाला आहे. वन परिक्षेत्र अधिकारी यांना या गुन्ह्यांबाबत मूक संमती आहे का, अथवा हितसंबंध जुळले आहेत का? संघटनेचा इशारा, कारवाई झाल्यास आंदोलन. या प्रकरणात राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेने वरिष्ठ अधिकाऱ्यांना तातडीने चौकशी करण्याची आणि काले यांची जिल्ह्याबाहेर बदली करण्याची मागणी केली आहे. जर ही मागणी मान्य झाली नाही तर कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेख साईद शेख कदीर यांनी स्पष्ट केले की हा मुद्दा केवळ वनसंपत्तीच्या सुरक्षेशी संबंधित नसून शासन यंत्रणेच्या उत्तरदायित्वाशीही जोडलेला आहे. वरिष्ठांचे लक्ष अपेक्षित. वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणी गंभीरपणे लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्याच्या कामगिरीची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. जंगलातील अनधिकृत वृक्षतोड ही केवळ पर्यावरणाला हानी पोहोचवत नाही, तर स्थानिक जैवविविधतेलाही धोका निर्माण करते.
जर वेळेवर कारवाई झाली नाही तर ही समस्या आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटना यासाठी एकत्र येत आहेत. JALGAON UNNATI NEWS channel करिता राजेंद्र ससाणेची बातमी.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.